शिवजन्मोत्सवानिमित्त नांदेडमध्ये अन्नदान वाटप. भाजीपाला व फळ विक्रेते व्यापाऱ्यांकडून शिवजन्मोत्सवानिमित्त अन्नदान खिचडीचे वाटप करण्यात आले व थंड उसाचा रस देखील वाटप करण्यात आला. या कार्यक्रमाला उपस्थिती क्षितिज जाधव, सुरेश पवार, रवी थोरात, संगीता पारवे, शरद सातोरे, तथागत कांबळे, संभाजी पाटील, बालाजी वानेगावकर, कैलास गाडगीळ, पावडे, रब्बानी शेख, तौफिकभाई, रहीम शेख, स्वप्नील टोके यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
शिवजन्मानिमित्त आम्ही दरवर्षी अ, दीपनगर अ, भाजी मार्केटच्या वतीने अ, अन्नदान वाटप करतो दरवर्षी. यावेळेस अ, अन्नदान आणि रस वाटप हे दोन्ही केलं, ऊसाचा रस. सुरेश पवार व रवी थोरात अ, व्यापारी यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अन्नदान व रस वाटप करण्यात आले. शिवजयंतीनिमित्त सर्व नागरिकांस हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ते मार्गदर्शक क्षितिजभाऊ जाधव अ, व आमचे सुरेश पवार, जिल्हा आपले अध्यक्ष आहे तिथं मार्केट कमिटीचे दीपनगर येथील, आमच्या संगीता पवार अ, उपाध्यक्ष आहेत, यांच्यातर्फे आम्ही अन्नदान वाटप केलं. काही शेतकरी मित्र होते आमचे, सर्वांनी साथ दिल्यामुळं आमचा कार्यक्रम व्यव व्यवस्थित झाला. त्याच्यामध्ये आम्ही खिचडी व लोकांना सकाळी सकाळी फ्रेश ऊसाचा रस पाजण्याचा कार कार्यक्रम ठेवलेला आहे शिवजयंतीनिमित्त. त्याच्यामुळं आम्ही सगळ्या नागरिकांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.